ये देखो मेरी गैंग कैसे सो रही है. ये देखो, गंदे हो गए सारे बर्तन मेरे, यहाँ से वहाँ नचाते नचाते. अभी उनको क्लीन करना है. मेरी गैंग कैसे सो रही है, जहाँ जगह मिले वहाँ पे पड़े हुए हैं सबके सब. ये देखो, ये देखो मेरा सोनू, ये मैगी, हनी, ये नहीं, सो जा सो जा. ये देखो, मीनू भी इधर सोई है. और आपको पता है, मीनू और टीनू में ना पैचअप हो गया है. मीनू और टीनू में नहीं, मीनू, टीनू और बंड्या में, क्योंकि बंड्या को उन लोगों ने बिल्कुल भी मारा नहीं है और बंड्या के इस बाजू में जाके बैठते हैं, है ना? सही बात. अब मैं टेंशन फ्री हूँ, है ना रे बंड्या? ये देखो, ये देखो, ये भी बंदा देखो कैसे सो रहा है इधर, है ना? मज़ा है, मज़ा. यांना असं शांतपणे झोपलेलं बघून ना मनाला शांतता मिळते माझ्या, कारण का यांच्यासाठीच मला सगळा आटापिटा चालला होता की मी कुठे बाहेर गेली तर यांचं काय, किंवा चांगलं घर नाही मिळालं तर मी यांना कुठे घेऊन जाऊ. खूप खूप मानसिक त्रास मी सहन केला एक पंधरा वीस दिवसांमध्ये, पण देवाने माझं ऐकलं आणि मला छान घर दिलं. आता एक वर्ष तरी मी ॲटलिस्ट इथून हलणार नाही आहे. अजून सामान लावायचं आहे. बघा तुम्ही सगळं कसं हे झालेलं आहे, गडबड गडबड झालेलं आहे. बघा, हे दोन डिस्पेन्सर मागवलेत मी. हे ड्राय आहे आणि हे जे ताटामध्ये दिसतंय ना, याच्यामध्ये मी वेट फूड मिक्स केलेलं आहे, कारण त्यांचं लंच आणि डिनर वेट फूड मिक्स करून असतो. हे यांच्या सुसूसाठी ठेवलेले टेबल हे आहेत, बकेट्स आहेत आणि तिथे ट्रे आहे. इकडे पण दोन आहेत, पण अजून तरी ते काय जास्त करत नाहीत, कारण का आता गरमी आहे ना, त्यामुळे घामाने सगळं पाणी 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 होऊन जातं. त्यांनाही खूप घाम येतो. बघा, अजून माझं किचन लागणार आहे. हे भगवान, मैं कैसे करूँ ये सब अकेली?